साहेब, मी त्या दिवशी परवाच्या दिवशी आलेलो होतो महापालिकेत. मला दोन घंटे त्यांनी बसवून ठेवलं. नगरसेवक हे लोक आले तर त्यांना पटापट यांनी एंट्री दिली. मी बोललो तर मला जाऊ नाही दिलं साहेब. अधिकारी बोलला का दोन तास तू इथंच बस, तुमचे काय काम आहे काय नाही काम आहे, तुम्ही वरती खोटं बोलून जातात साहेब. असे आमच्यावर यांनी हे केलं आणि आम्हाला म्हणतात तुम्ही काही कामं नाही काय नाही, तुम्ही बिना मतलबच्या इथं फेऱ्या मारता साहेब. आमचे कामं राहून आम्ही कामासाठी येतो ना, बिना कामासाठी येत नाही साहेब आम्ही इथं. आमची हे आहे. आम्ही स्वप्नील पाटील साहेबांना कॉल केला का साहेब आम्हाला जाऊ देत नाही. त्यांचे कॉल लावून तरी दोन घंटे त्यांनी आम्हाला बसवून ठेवलं. माझी एवढीच बाब आहे तर यांच्यावर दि- दिव्यांगांना त्रास झाला नाही पाहिजे. माझी हीच बाब आहे का यांना लवकरात लवकर भेटावे शिक्षा.
अ, आमचे जे महापालिकेमध्ये येणारे दिव्यांग आहेत, आम्ही पाहतोय की वारंवार दिव्यांगांची अडवणूक केली जाते. दिव्यांग दिसला तर ह्या महानगरपालिकेमध्ये प्रवेशापासून मज्जाव केला जातो आणि असाच प्रकार संविधान दिनी सव्वीस तारखेला हा घडलेला होता आणि त्यावेळी ह्या दिव्यांगाला तब्बल दोन तास महानगरपालिकेपासून प्रवास प्रवेशामध्ये प्रवेश करण्यापासून वंचित ठेवण्यात आलेलं होतं. की एकीकडे आपण पाहतोय की महानगरपालिकेमध्ये येणारे माजी नगरसेवक, त्यांच्यासमोर सोबत येणारे गुन्हेगार प्रवृत्तीचे लोक, हत्यारे, बलात्कारी हे वारंवार महानगरपालिकेमध्ये बिंदास वावरताना दिसतात. पण ज्या त्याच ठिकाणी ज्या दिव्यांगांवरती अन्याय होतोय, जे संघर्ष करतायत, ज्यांच्यावरती अत्याचार होतोय, असे दिव्यांग बांधव त्यांच्या प्रश्नाचं ज्यावेळी उत्तर मागायसाठी महानगरपालिकेत येतात त्यावेळी महानगरपालिकेमध्ये त्यांना अडवलं जातं, त्यांना प्रवेश नाकारला जातो. आणि ह्याकरिताच आज आम्ही सर्व दिव्यांगांना घेऊन या ठिकाणी आलो होतो. या ठिकाणी आम्ही उपायुक्त मॅडम करपे मॅडम यांची भेट घेतली आणि करपे मॅडम यांनी चौकशीचं आश्वासन दिलेलं आहे. संबंधित कर्मचाऱ्यांनी दिलगिरी व्यक्त केलेली आहे. संबंधित कर्मचाऱ्यांनी पुढे येऊन ह्या दिव्यांगाची माफी मागितलेली आहे. सदर प्रकार घडल्याबाबतची पुष्टता दिलेली आहे. त्यामुळे संबंधित सदरचं आंदोलन आम्ही स्थगित करतोय आणि यापुढे अशा प्रकारे जर कोणत्याही प्रकारे दिव्यांगाला अडवणूक केली गेली आणि दिव्यांगाला या ठिकाणी प्रवेशापासून नाकारलं गेलं तर अधिक तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देखील आम्ही महापालिकेला दिलेला आहे.
महानगरपालिकेने आम्हाला आत्ताच आश्वासन, लेखी आश्वासन देखील दिलेलं आहे की आम्ही दिव्यांग कल्याण समिती पुढील सात दिवसामध्ये गठीत करतोय. दिव्यांगांची जी बस सेवा मोफत सांगितलेली होती तत्कालीन आयुक्त अजित शेख यांनी, त्याबाबतचे निर्देश ते तात्काळ देत आहे. शिवाय दिव्यांगांना कंत्राटी कर्मचारी म्हणून नेमणूक करण्याकरिता प्राधान्य कसं देण्यात येईल याबाबत देखील ते आयुक्त महोदयांशी चर्चा करण्यात आहे, करणार आहेत. याबाबतचं लेखी आश्वासन त्यांनी आम्हाला दिलं आहे.
काही महिलांचे पगार देखील थकले आहेत, त्याबद्दल काय?
यासोबतच या आंदोलनामध्ये आरोग्य विभागात कार्यरत असलेल्या काही स्वच्छता वर्कर आहेत, ज्या तिथे सफाई कामगार म्हणून काम करत आहे, त्या सफाई कर्मचाऱ्यांचा पगार तीन महिन्यापासून त्यांनी थकीत ठेवलेला आहे कंत्राटदारांनी. ही देखील बाब आम्ही आयुक्त उपायुक्त महोदयांच्या निदर्शनास आणून दिली. उपायुक्त महोदयांनी संबंधित कंत्राटदाराला ब्लॅकलिस्ट करण्याबाबतचे तीन वेळा आम्ही नोटिसा दिलेल्या याबाबत मान्य केलं. शिवाय त्याला ब्लॅकलिस्ट करणार आहोत हे देखील सांगितलं. परंतु आपण पाहतोय की ज्या ठिकाणी घर चालवणं हे अतिशय कठीण झालेलं आहे. तेरा हजार एवढ्या तुटपुंट्या तुटपुंजा पगार देत असताना देखील महानगरपालिकेमध्ये तीन तीन महिने ह्या स्वच्छता वर्करांचा पगार होत नसेल तर ही अतिशय निंदनीय बाब आहे. त्यामुळे आम्ही त्यांना सांगितले त्वरित तुम्ही पगार दिला पाहिजे. येत्या अठ्ठेचाळीस तासामध्ये जर या सेविकांचा, स्वच्छता वर्करांचा पगार दिला गेला नाही तर याहून तीव्र आंदोलन आम्ही या कार्यालयामध्ये करणार आहोत.